गणनाथ सरस्वतीर्विश्वबृहस्पति पंचैतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक डॉक्टर रा. प्र. पारनेरकर PhD. प्रकरण ५वे, परमार्थ म्हणजे काय व तो कशासाठी, पान क्रमांक 48. परमार्थ हा बुद्धिवादाने पटणारा व प्रात्यक्षिक असा आहे. मात्र तो कोणकोणत्या पायऱ्यांनी करावा हे निश्चितपणे समजावून घ्यावे लागते. असे केल्याने मनुष्यास त्यापासून समाधान लाभेल. देव भेटावा, देवाची भेट घ्यावी अशी परमार्थ करणाऱ्या प्रत्येकाची इच्छा असते, पण ती सर्वात शेवटची पायरी होय. परमार्थ करावयास अधिकार असावा लागतो. ज्या मनुष्याजवळ स्वात्माभिमुखता हा गुण आहे तो मनुष्य परमार्थाचा अधिकारी असतो. अर्थात ज्यास परमार्थ करावयाचा आहे त्याने आपल्यात स्वात्माभिमुखता हा गुण आहे किंवा नाही याचा शोध करावा व तो गुण नसेल तर तो आपणात निर्माण करण्याचा प्रयत्न करावा, अंगी बाणवावा. स्वात्माभिमुखता म्हणजे स्वतःच्या कल्याणाविषयीची अथवा उन्नतीविषयीची तीव्र लालसा असणे. ती निर्माण होण्यासाठी माणसास आपल्या जीवनाचे महत्त्व पटवून घेतले पाहिजे. जोपर्यंत आपल्या जीवनाचे महत्त्व आपणास पटत नाही तोपर्यंत स्वात्माभिमुखता हा गुण येणार नाही. आपले जीवन अतिशय अनमोल आहे, ते आपण सार्थकी लावले पाहिजे. आजपर्यंतचे साधुसंत आपणास हेच सांगत आलेले आहेत, पण आपणास आपल्या जीवनाचे महत्त्व पटत नाही. ते जेव्हा पटेल तेव्हाच आपणास स्वतःच्या कल्याणाची तीव्र लालसा उत्पन्न होईल. जसे समजा की आपणाजवळ एक हिरा आहे, पण तो हिरा आहे हे कळताच आपण त्यात जपू लागू. या उदाहरणातील हिऱ्याप्रमाणे आपले जीवन आहे, म्हणून आपण त्याचे महत्त्व पटवून घेतले पाहिजे. एकदा जीवनाचे महत्त्व पटले की मनुष्य त्यास जपत जाईल. वडिलांनी आपल्या मुलाच्या हातात अंगठी घातली व तिला जपत जा असे सांगितले तर तो मुलगा तितकीशी काळजी घेणार नाही. पण जर त्यास असे सांगितले की अरे ही 2000 रुपयांची अंगठी आहे, तिला जप, हे जर त्यास पटले तर त्यास अंगठीला जपत जा असे वरचे वर सांगावे लागणार नाही. त्याचप्रमाणे जीवनाचे महत्त्व पटवून घेऊन स्वात्माभिमुखता हा गुण प्रथम आत्मसात करावा लागेल. स्वात्माभिमुखता ही परमार्थाची पहिली पायरी आहे. स्वात्माभिमुखता निर्माण झाल्यावर तो मनुष्य आत्मनिरीक्षण करू लागतो. आत्मनिरीक्षण म्हणजे आपल्यातील गुणदोष पाहणे, दृष्टी अंतर्मुख करणे. अंतर्मुख दृष्टी आणि बहिर्मुख दृष्टीत इतरांचे गुणदोष पाहणे होय. एखादा मनुष्य जेव्हा आपल्या आईचा स्वभाव फार संतापी असे म्हणतो तेव्हा असा मनुष्य बहिर्मुख दृष्टीचा असतो असे समजावे. या उलट याच परिस्थितीबद्दल मला आपल्या आईच्या स्वभावाशी पटवून घेता येत नाही असे म्हणणारा मनुष्य अंतर्मुख दृष्टीचा असतो. दृष्टी अंतर्मुख केली म्हणजे स्वतःची नित्य प्रगती होत जाते आणि मग समाधान लाभते. अशी परिस्थिती सारखी असणे, असावी असे वाटणे ही आत्मरंजकता होय.
आत्मनिरीक्षण करण्यास शास्त्रीय वृत्ती लागते. माणसास आपले दोष कळल्यावर ते नाहीसे करण्यासाठी किंवा सद्गुण कळल्यावर ते वळविण्यासाठी मताभिमान नसावा. म्हणजे अमुक एका विशिष्ट पद्धतीने मी पटवून घेईन अथवा वागेन असा त्याचा दुराग्रह असू नये. ज्या पद्धतीने समजेल वा पटेल त्या पद्धतीनेच जावे. कोणाच्या सांगण्याने लक्षात येते वा पटते हे पाहून त्याचे ऐकावे. अमुक एक ज्ञानेश्वराने सांगितले म्हणून बरोबर आणि तमुक टॉलस्टॉयने सांगितले म्हणून बरोबर नव्हे असा अभिमान असू नये. कारण कोणी सांगितले याला शास्त्रात महत्व नसून जे सांगितले ते तर्कात बसते का चूक हे ठरवावे. म्हणूनच ज्ञान हे ज्ञानातच आहे असे म्हणतात. खडे मांडून श्री काढली काय, पेन्सिलीने काढली काय, श्री ती श्रीच राहणार. तेव्हा अमक्याने आणि अमक्या प्रकाराने असे सांगितले तर तेच ज्ञान अशी समजूत नसावी. ज्ञान हे ज्ञानात आहे हे तत्व नेहमी लक्षात ठेवावे. अज्ञानी मनुष्य आपणास ठाऊक असलेले किंवा आपलेच म्हणणे कसे खरे आहे हे सिद्ध करण्याचा भानगडीत पडतो. त्याने जे ठरविले असेल तेच खरे आहे हे ठरविण्याच्या तो मागे लागतो. या उलट शहाण्या माणसाची वृत्ती असते, कारण शहाण्या माणसाची वृत्ती शास्त्रीय असते. तो कोणत्याही मताला दुराभिमानाने चिटकून राहत नाही. सत्य काय आहे हे पाहण्याचा तो प्रयत्न करतो. तो सत्यान्वेषी असतो. परिणामी सत्य असेल तेवढेच तो पटवून घेतो. कृष्णाची शास्त्रीय वृत्ती कशी होती ते पहा. युद्ध करणे कसे बरोबर आहे हे अर्जुनास पहिल्याने पटवून दिले आणि शेवटी युद्ध करण्याविषयी आग्रह न करता यथेच्छसी तथा कुरु असे तो म्हणाला व निर्णय घेण्याचे अर्जुनावर सोडून दिले. वरील विवेचनावरून माणसाने आपले दोष कळल्यानंतर ते नाहीसे करण्याकरता व गुण वळविण्याकरता मताभिमान वृत्ती अथवा प्रक्रियेचा अभिमान ठेवू नये हे लक्षात येईल. मताभिमान सोडून निरपेक्ष वृत्तीने सत्य काय आहे ते शोधावे व आत्मनिरीक्षण करावे. तेव्हा परमार्थ करणाऱ्याने प्रथम आपल्या जीवनाचे महत्त्व पटवून घ्यावे. स्वतःच्या कल्याणाचे तीव्र तळमळ असावी, म्हणजे स्वात्माभिमुखता हा गुण आणावा आणि अंतर्मुख दृष्टी करून निरपेक्ष वृत्तीने सत्याचा शोध करावा. हे सांगण्यासाठी सत्संगाचे अथवा संत संगतीचे महत्त्व सांगितलेले आहे. असे सांगण्याचे प्रयोजन हे आहे की संतांना आपल्या जीवनाचे महत्त्व पटलेले असते. त्यांच्या सहवासाने वा संस्काराने आपल्यालाही आपल्या जीवनाचे महत्त्व पटावे यासाठी सत्संग आवश्यक असतो. आपण करू त्या पद्धतशीरप्रमाणे केलेल्या कामात यश यावे किंवा यशाची खात्री वाटावी म्हणून माणसाने उपासना करावी. पद्धतशीरपणे केलेल्या प्रत्येक कामात निश्चितपणे यश येते असे सांगताच येत नाही, कारण केलेल्या कर्माला प्रयत्नाला फळ देणे हे ईश्वराधीन आहे. म्हणूनच गीतेत कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन असे म्हटले आहे. फळ देणारा परमेश्वर आहे, प्रयत्न करणे आपले काम, पण त्यास यश देणे हे ईश्वराचेच काम, त्याच्या स्वाधीन असते. शेतकरी शेतात कष्ट करतो, जमीन नांगरून ती भरण्यास योग्य अशी करतो. येथे माणसाच्या प्रयत्नांची सीमा असते. पुढे शेतावर पाऊस पडणे ईश्वराच्या स्वाधीन असते.
पाऊस पाडण्यासाठी देवाच्या कृपेची गरज असते. त्याने जर वेळेवर पाऊस पाडला, कोणताही रोग पिकावर पडला नाही तरच शेतकऱ्यास त्याच्या कष्टाचे फळ मिळेल, नाहीतर त्याचे कष्ट वाया जातील. अर्थात प्रयत्न करणे आपले काम, तर फळ देणे हे देवाधीन. पण प्रयत्न करता फळ अपेक्षित हे चुकीचे असते. जसे वर्षभर अभ्यास केला नाही तरी मला पास कर अशी अपेक्षा करणे चुकीचे असते, किंवा शेतकऱ्याने आपल्या शेतीची मशागत केली नाही आणि देवाने वेळेवर पाऊस पाडला तरी त्यास धान्य मिळणार नाही. अर्थात फळासाठी प्रयत्न आणि परमेश्वराची कृपा या दोन्ही गोष्टींची आवश्यकता असते. आपण फळाचे लालसी असतो, माणसास फळ पाहिजे असते, पण ते विना प्रयत्नांचे. पण प्रयत्नाशिवाय फळ मिळत नसते हे त्याच्या लक्षात राहत नसते. प्रयत्नवाद हा फळाविषयीचा आहे, परंतु आपल्या प्रयत्नांनाही सीमा असते. केलेल्या प्रयत्नांना यश येईपर्यंत असावा लागतो. हा धीर देखील येण्यासाठी देवाच्या कृपेची आवश्यकता असते. म्हणजे असे म्हटल्याने किंवा कळल्याने धीर घेत नसतो. यावरून ईश्वरी कृपेची प्रत्येक वेळी आवश्यकता आहे हे लक्षात येईल. माणूस कर्माचा अधिकारी आहे खरे, पण त्या कर्मास लागणारी शक्ती देणे हे देखील ईश्वराच्याच हाती आहे. जसं एखाद्यास सांगितलं की मी चिठ्ठी देतो, तू मुंबईत जा, अमुक अमुक माणसास भेट, म्हणजे ते तुला नोकरी देतील. पण मुंबईला जाण्यास लागणारे भाडे, उतरण्याची, जेवणाची सोय नसेल तर हा मनुष्य कसा जाईल व प्रयत्न कसा करेल? येथे परमेश्वराची कृपा पाहिजे. अर्थात प्रयत्नास लागणारे सामर्थ्य देवाधीन आहे. ते सामर्थ्य नसेल तर प्रयत्नच करता येणार नाही. तसेच प्रयत्न करावायचे म्हटले तर काही साधनेही लागतात. साधने नसतील तरीही प्रयत्न करता येत नाही. हाताने काम करणे हे माणसाच्या अधीन आहे, पण एखाद्यास हातच नसले नसतील तर तो काम वा प्रयत्न तरी कसा करणार? अर्थात काम करण्याचे सामर्थ्य माणसास हवे. एखाद्या स्टेशनवर ताबडतोब जावायचे आहे, फार महत्वाचे काम आहे, जवळ सायकल आहे, त्याचे हातपायही धड आहे, पण सायकलवर बसण्याची कला येत नाही, तर साधने असूनही त्याचा उपयोग होत नाही. यावरून कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या गीतेतील उक्तीची सत्यता कशी पडते ते पहा. माणसाने प्रयत्न करावाच पाहिजे हे खरे, पण या प्रयत्नास लागणारी साधने देवाधीन. साधनाचा उपयोग करणे हे देवाधीनच. माणसाचे फळा वाचून तर अर्धे आणि फळ देणार तर देव आहे. मग अशाला देवाला न विचारणे, त्याची उपासना न करणे हा वेडेपणा नव्हे काय? आपण करू त्या पद्धतशीर प्रयत्नास यश येणे, फळ देणे हे देवाचे काम आहे. पण कशासाठी प्रयत्न करावायचा, अर्थात कोणते कार्य करावायचे हे ठरवण्यास आपण स्वतंत्र आहोत. उदाहरणार्थ एखाद्याने आपल्या अंगणात लिंबाचे झाड लावले व दुसऱ्याने आंब्याचे लावले. वसंत ऋतूत दोन्ही झाडांना मोहर फुटून फळे आली. आंब्याचे झाड लावणाऱ्यास आंबे खावायस मिळतात, तर लिंबाचे झाड लावणाऱ्यास आंब्याची फळे खावायस मिळणार नाहीत. झाडांना फळे येण्याची देवकृपा दोन्ही ठिकाणी सारखीच असेल तेव्हा कोणती झाडे अंगणात असावीत हे माणसाने ठरवायचे असते, किंवा दोघेजण देवाचे उपासक आहेत असे समजा.
पैकी एक मजूर तर दुसरा शेअर ब्रोकर. देवाने दोघांवरही कृपा करून यश दिले तर मजुरी करणारा गरीब राहील, मजूरच राहील. दुसरा शेअर ब्रोकर लाखो रुपये मिळून श्रीमंत होईल. दोघांवरही देवाची कृपा सारखी असते. मजुरी करणाऱ्यांचे हातपाय धड ठेवणे हे देवाचे काम. त्याला मजुरी कमी मिळते, काम मिळवून देणे हे देवाचे काम. पण मजुरी किती मिळावी हे माणसाने ठरविले आहे, म्हणून तो तसाच गरीब राहील. दुसऱ्याला पैसे मिळून तो श्रीमंत होईल. पैसा ही वस्तू माणसाने निर्माण केली असल्याने तिची विभागणी माणसानेच केली आहे. तेव्हा कर्म कोणते करावे यासाठी माणूस स्वतंत्र आहे. केलेल्या कर्माला यश देणे हे देवाधीनच. केवळ प्रयत्नवादी मनुष्य हा आपल्या प्रयत्नावर भिस्त ठेवतो, पण माणसाच्या प्रयत्नाला मर्यादा आहेत. मर्यादा संपली, तो थकला, यश येत नाही असे दिसले की हा प्रारब्धवादावर जातो. एखादी आजारी माणसाला औषधे देऊन माणूस थकला की शेवटी म्हणतो की त्याच्या प्रारब्धात असेल तसे होईल. पण देवावर विश्वास असणारा परमार्थिक उपासक असे म्हणणार नाही, कारण परमार्थी हा जर प्रारब्ध धरून बसेल किंवा प्रारब्धवादी होईल तर तो उपासक राहणार नाही. उपासकाला प्रारब्धाची माहिती असून देखील तो केवळ प्रारब्धवादी नसतो, कारण त्याला परमेश्वरी कृपेचा भरोसा असतो. ईश्वरी कृपेला कोणती गोष्ट अशक्य नाही. संत तुलसीदासजी म्हणतात, सकल पदार्थ ये जगमाही, रामकृपा कछु दुर्लभ नाही. देवाच्या उपासकाची अशी खात्री असल्यामुळे कोणत्याही परिस्थितीत तो आशावादी असतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, एरवी तरी माझी भक्ता आणि संसाराची चिंता, काय समर्थाची कांता कोरान मागे. उपासक प्रारब्धाची जाणीव ठेवेल, प्रयत्नाची परिकाष्ठा करेल आणि पाहिजे ते करून घेण्यासाठी अधिदैविक प्रयत्न करून परमेश्वरी कृपेने आपले इप्सित साध्य करून घेईल. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.